खूप थंडी पडलेली आहे.
सकाळी चहा झालेला होता, पण ना परत एकदा चहा घ्यावा वाटलं आणि आता बाजार करून आले, थोडंसं मग वाटलं की थोडा चहा घ्यावा, तर मग आता चहा ठेवलेला आहे, चहा घेतो आता दोघं.
सकाळी चहा झाला होता, पण ना परत एकदा चहा घ्यावा असा वाटला. आणि ना ते बाजार पण करून घेऊन आलेले आहेत. आज ना आमच्या गावाचा बाजार आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं चला परत एकदा चहा घेऊ आणि थोडे गप्पा पण होतात.
ते टर्कीस वगैरे.
हां, बरे बरे, ते पाहिजे पण सगळं.
हे वेगळ्या पिशवीमध्ये धुवून घेशील चांगलं.
हो.
मीठ टाकून.
त्यांनी मटण आणलेलं आहे आणि मटणमध्ये ना जे जे आणलं ना ते मला सांगतायत, टर्कीज वगैरे. म्हटलं ठीक आहे ठीक आहे, मी चांगलं स्वच्छ धुवून घेईल. एक नंबर.
नाही, ठसका बरं नाही निघत काय. उपटण्यासारखं दिसतं का बघ, चष्मा लावला का तू?
हो आहे तो.
उपटण्यासारखं आहे का?
मग
म्हणतो ना ते उपट.
बाजारातून आणलेले होते पाव, तर मला खाण्याचा मोह काही आवरला नाही आणि त्यांच्या हातात ना काटा गेलेला आहे. तर म्हटलं थांबा आणा तुम्ही, मी काढून देते. आमच्याकडे ना एक चिमटा पण आहे, तर त्याच्या साहाय्याने मग मी काटा काढून देणार होती त्यांना. पण म्हटले की आधी चहा घेऊ आणि मग काढ म्हणे. म्हटलं ठीक आहे चालेल. या चहा घ्यायला, सेकंड चहा.
सेकंड चहा या मंडळी, विथ With toast.
मी तर टोस्ट खाणार आहे. तुम्ही?
नाही बापरे,
मला नाही रावलं गेलं.
आपला एक नाश्ता झाला सकाळचा की नंतर डायरेक्ट दुपारी जेवण. मस्त.
एक बकरी पाळा बापू.
हा तिकडे याचा मी धरून ठेवतो त्याला. आता येतो बघ, येतो का?
वर नाही आलेला आहे तो.
मग दिसतोय ना. मग वर आलेला आहे. मला वाटलं बरंच होते म्हटलं.
काटा आहे ना, किती दुखत असेल तो, काही ना काही टोचत तर असेल ना.
मेमोनीचे हो ना.
बोटामध्ये काटा गेलेला होता कालचा आणि अजूनपर्यंत काढला नव्हता. मग त्यांना थोडं रागवलंच मी.
हे सब क्लीनिंग चालू है ना.
कोण येणार आहे आज?
मेरा बेटा आने वाला है, मेरा बेटा आने वाला है.
मेरा बेटा आने वाला है.
यस.
हा,
त्याच्यामुळे आता हे सगळं छान असं धुवून क्लीन करायचं.
क्लीन करायचंय म्हणजे छान असं बाहेर बसून पडवीत बसून गप्पा मारायच्या आहे.
येस सर, खूप गप्पा मारायच्या.
खैरनार सर ना सगळी ही साफसफाई करताय बघा. इकडे उजेड नसल्यामुळे माझा चेहरा तुम्हाला दिसत नसेल, पण हे बघा पूर्ण एवढं पडवी पूर्ण साफ केली. आणि इथे हा आज तर मला असं वाटतंय ना खैरनार सरांचा Vlog आहे, है ना, फक्त आणि फक्त.
येस.
त्यांची आवरावरी चाललेली तोपर्यंत मी ना स्वयंपाक करून घेते. आणि पालकाची रेसिपी पण सरलास किचनसाठी होणार आहे आणि आता आम्हाला जेवणासाठी पण कामात येईल. तर आता पालकाची छानशी वडी करते. असं सेटअप करते मी, म्हणजे ना असं छोटंसं माझ्याकडे फ्लॉवर पाट आहे, त्याच्याजवळ असं मिक्सर ठेवलेलं आहे आणि सर्व मसाले टाकले आणि आता दळून घेईल. ना मिरची, लसूण, धनेजिरे पूड, हळद आणि मिरच्या टाकल्या तुम्ही बघितल्या, साखर टाकलं आणि असं वेगळ्या पद्धतीने आता आमचूर पावडर पण टाकली, म्हणजे ना आंबट गोड अशी ही वडी होणार आहे. असे मोठे मोठे पानं होते तर मस्त असं मला मोहच नाही आवरला. आता वडी करण्यासाठी इथे ना घेतलेलं आहे डाळीचं पीठ 1 कपभर, आणि तुम्ही कुठली एखादी वाटी घेतली तरी चालेल. आणि इथे बघा मी अर्धा कप ना गव्हाचं पीठ घातलं, अर्धा कप बाजरीचं पीठ घातलं. असं मिक्स पिठाची मी ही पालकाची वडी करणार आहे. आणि त्यात आता वाटून घेतलेला मसाला घातला, थोडंसं ओवा घातला, तीळ घातला 1 चमचाभर, लागेल तसं चवीनुसार मीठ घातलं, सरबरीत पीठ तयार करून घेतलं आणि पानांना लावून घेतलं आळूच्या वडीप्रमाणे. डिटेल रेसिपी सरलास किचनला नक्की बघा, 2-3 दिवसांनी नक्की येईल ती. तर आता मी ते आळूच्या वड्यांसारखी वडे करते आणि मोठे मोठे पान असल्यामुळे मस्त असं आता पीठ पण लावता येतं आहे. 3 पानं एकावर एक ठेवून आणि मग ही वडी मी तयार केली. हे बघा अशी बाजू दुमडून घेतली, थोडं थोडं पीठ लावलं आणि सगळ्या बाजूंनी पॅक करून अगदी छोटासा रोल होतो पण वड्या खूप छान होतात बरं का. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे वाळून घेणार आहोत. पानपीठ लावायच्या आधी ना लाटण्याने थोडंसं सपाट करून घ्यायचं, म्हणजे लाटणं फिरवून घ्यायचं त्याच्यावर अगदी अलगद हाताने. तयार केलेल्या वड्या चाळणीला तेल लावून ठेवल्या वाफायला. इथे ना किचनच्या चॅनलला ॲडजस्ट करून आणि म्हणजे रेसिपी करत असते. तर आता इथे बघा पालकाची वडी ठेवलेली आहे. आजची रेसिपी आहे पालकाची वडी, पण हा व्हिडिओ ना 3-4 दिवसानंतर ना सरलास किचनला येत असतो. तर आता इथे पालकाची वडी एका बाजूला होते, ब्लॉग पण आपला चालूच आहे. तर आता मस्त छान पोळ्या करते, ठेचा, वांग्याची भाजी, पोळ्या. आणि चला तर आता पहिला पोळ्या करून घेते, कारण खैरनार सर ना सकाळपासून काही ना काही काही ना काही काम करत असतात, तर त्यांना खूप भूक लागते. एवढं काम करून जर भूक लागतेच ना तर वेळेवर केलं ना तर जरा शरीराला पण बरं असतं. आणि कसं आहे माझं पण मी माझ्यावरून सांगते, माझं शुगरची लेवल जर कमी जास्त झाली ना माझी पण चिडचिड होते. ते कधी चिडत नाहीत पण ना मीच माझं माझं समजून पटकन वेळेवर करते. तर रेसिपी पण मी तुम्हाला शेअर केलेली आहे. पोळ्यांची कणिक मळते, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता चला पण कणिक मळून घेते, फक्त 4-5 पोळ्या करायच्या असतात, त्यामुळे काय इतकं काही वेळ लागत नाही. कणिक झाली आहे, वडी पण छान अशी शिजून झाली, हाताला चिटकत नाही ना, म्हणजे मग समजायचं की वडी एकदम व्यवस्थित झालेली आहे. आता हिला गार होऊ देते, म्हणजे ना कट करायला सोपं जातं, तोपर्यंत दुसरा स्वयंपाक करून घेते.
दोघी दार क्लीन.
आता झालं क्लीन.
दोन दारी घर आहे, मागच्या दारीलाही त्यांनी सगळं असं स्वच्छ धुवून काढलं. आता ह्या दाराला आलेले आहेत, किचनकडचं हे दार आहे आणि इथेही अशी पडवी आहे, म्हणजे ओटा आहे मोठा. आणि इथून तिथून मोठा ओटा असल्यामुळे काय आहे, 50 लोकं जरी जेवायला बसले ना दोघं बाजूंनी तरी होईल. तर चला आता त्यांना त्यांची त्यांची साफसफाई करू द्या, आपण आता आपल्या आपल्या किचनमध्ये म्हटलं काम करूया. तिकडे वडी गार करायला ठेवली आणि तसंच म्हटलं आता पटकनच पोळ्या करून घेऊया. कणिक मळून मी थोडीशी ठेवून देत असते 5-7 मिनटं, पण ना आज ना जरा घाई होती, त्यामुळे मी काय केलं लगेचच पोळ्या करायला घेतल्या. म्हटलं गार होईल ना नंतर मग मला त्या वड्या पण तळायच्या आहेत आणि पोळ्या पण नंतर करायच्या, मग त्यापेक्षा ना करून घेऊ म्हटलं, थोडीशी मेहनत घेऊन घेऊ म्हटलं. थोडंसं तेल लावलं आणि चांगली चोळून काढली ती कणिक, आणि म्हणजे मग पोळ्या पण अशा मऊ मऊ होतील. भाजी थोडीशी अंगशी रसा असली ना, पोळी मऊ असली ना, भारी वाटते खायला. एका बाजूला वांग्याची भाजी टाकली आणि इकडे ठेचायला मिरच्या भाजायला ठेवल्या, म्हणजे दोघं होतील एकाच वेळेस म्हटलं. आता ही वडी पण छान अशी गार झालेली आहे, ती पण काढून घेते. बघू शकता गार झाल्यावर मस्त अशी कट पण करता येते आणि खूप छान झालेली आहे बघा. कोणी म्हणणार नाही ही पालकाची वडी असं, अगदी आळूच्या वडीसारखी वडी तयार झालेली आहे. अगदी कमी तेलावर मी या फ्राय करणार आहे, म्हणजे एका बाजूला होईल असंच फक्त, म्हणजे क्रंची होईल अशी, पुन्हा दुसरी बाजू अशी शेकून घेईल. खूपच भारी झालेले आहेत. आणि बघा माझा जेवणाच्या म्हणजे जो एक स्वयंपाक असतो त्याच्याबरोबरच मी ही रेसिपी पण केलेली आहे, म्हणजे खाणं पण होईल आणि माझं यूट्यूबचं काम पण होईल. त्याच्याबरोबर ना ही ग्रीन चटणी पण केली होती मी सोबत खायला, मस्त लागते खोबऱ्याची आणि डाळीची. एका डिशमध्ये आणि एका ट्रेमध्ये अशी मी सजवलं, म्हणजे व्हिडिओला छान असा थंबनेल पण करता येईल. सरलास किचनची पालकाची वडी पण आज आपली झालेली आहे, म्हणजे शूटिंग होतं ते पण झालेलं आहे पूर्ण. हे बघा खूप सुंदर अशी पालकाची वडी झालेली आहे. आणि इकडे ना जो मागचा पुढचा भाग असतो ना वडीच्या ते रोलचा, तो म्हणजे थोडासा क्रंची करायला ठेवलेला आहे, म्हणजे थोडासा कडक होईल, छान असा कुरकुरीत लागेल म्हणून. आणि आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, आता जेवण वगैरे करू.
चला या मंडळी जेवायला. पालकवडी, ठेचा आणि ही वांग्याची भाजी, लसूण मस्त छान, एक नंबर.
वांग्याची भाजी, लसणाची चटणी कशी झाली? हवं
काय काय ते पण मग दे ना.
चटणी
वांग्याची भाजी एक नंबर.
आजचा हा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि एक लाईक तर नक्की करा हं. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.